मराठी मालिकांमध्ये सासूची भूमिका साकारणाऱ्या अभिनेत्रींचे खरे वय काय आहे? चला तर मग जाणून घेऊया. अभिनेत्री प्राजक्ता दिघे, मालिका ठरलं तर मग, वय एकोणपन्नास वर्ष, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री सुकन्या मोने, मालिका काय होतीस तू कोण झालीस तू, वय एकोणपन्नास वर्ष, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री ऋतुजा देशमुख, मालिका लग्नानंतर होईलच प्रेम, वय पंचेचाळीस वर्षे, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री सुप्रिया पाठारे, मालिका साधी माणसं, वय चोपन्न वर्षे, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री हर्षदा खानविलकर, मालिका लक्ष्मी निवास, वय एकोणपन्नास वर्षे, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री सविता प्रभुणे, मालिका घरोघरी मातीच्या चुली, वय एकसष्ट वर्षे, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री सुलेखा तलवलकर, मालिका मुरंबा, वय चोपन्न वर्षे, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री मुग्धा कर्णिक, मालिका पारू, वय अठ्ठेचाळीस वर्षे, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री निवेदिता सराफ, मालिका आई आणि बाबा रिटायर्ड होत आहेत, वय एकसष्ट वर्षे, दोन हजार पंचवीस. अभिनेत्री ऐश्वर्या नारकर, वय पन्नास वर्षे, दोन हजार पंचवीस.